माजी आमदार संग्राम थोपटे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि वर्षानुवर्ष काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेलं भोर अखेर भाजपनं आपल्याकडे वळवलं. भोरचं थोपटे कुटुंब आणि बारामतीचं पवार कुटुंब, वर्षानुवर्षांचं वैर. 2024च्या लोकसभा निवडणुकीत सुनेत्रा पवार यांना हरवायचं असेल तर थोपटे कुटुंबाची भेट घेतल्याशिवाय पर्याय नाही हे सुप्रिया सुळे यांनी ओळखलं आणि त्यांची ती भेट त्यांना भोरच्या मतांमध्ये परावर्तित करून गेली. सुप्रिया सुळे जिंकल्या आणि सुनेत्रा पवार हरल्या. नणंद भावजईतला हा सामना भोरच्या मतदारसंघाने फिरवला आणि इथनंच आणखी एका संघर्षाला सुरुवात झाली. आपल्या पत्नीच्या विरोधात आपल्या बहिणीला जिंकवलं याचा राग मग अजित पवारांच्या मनात होता आणि त्यांनी महायुतीत सहभागी झाल्यावरती संग्राम थोपटे यांच्या राजगड सहकारी साखर कारखान्याला मंजूर झालेलं 80 कोटी रुपयांचं कर्ज नामंजूर केलं. वडिलांच्या म्हणजेच अनंतराव थोपटे यांच्या काळात काँग्रेसनं त्यांच्यावरती केलेले राजकीय अत्याचार, शरद पवारांमुळे अनंतराव थोपटे यांचं हुकलेलं मुख्यमंत्रीपद, 2019 साली काँग्रेसमुळे संग्राम थोपटे यांचं हुकलेलं विधानसभा अध्यक्षपद आणि संग्राम थोपटे यांच्या विरोधात अजित पवारांनी थोपटलेले दंड, या सगळ्यातनं आता सर्वात उत्तम उपाय म्हणजे काँग्रेसचा हात सोडून भाजपची साथ घेणं हे संग्राम थोपटे यांनी ओळखलं. त्यासाठीच भाजपचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी घेतलेला पुढाकार, भोरमध्ये गेली 35 वर्ष अभेद्य असणाऱ्या काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला पडणारं खिंडार, या सगळ्या विषयांवरती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बोलायचं आहे. मात्र त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. संग्राम थोपटे भोर तालुक्यातलं एक मोठं राजकीय नाव आणि गेली 35 वर्ष ज्या परिवाराने काँग्रेसची इमाने इतबारे सेवा केली आणि काँग्रेसचा गड अभेद्य राखला ते थोपटे कुटुंब. अगदी या कुटुंबातले ज्येष्ठ अनंतराव थोपटे यांना मुख्यमंत्रीपदासाठी काँग्रेसकडून होकार आला होता, मात्र धूर्त sharad pawar यांना ते होऊ द्यायचं नव्हतं. त्यावेळेस त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली होती आणि काँग्रेसनं तिथं अनंतराव थोपटे यांना उमेदवारी दिली होती आणि राज्याचे पुढचे मुख्यमंत्री तुम्ही असाल असा संदेशही दिला होता. खुद्द काँग्रेसच्या अध्यक्षा सोनिया गांधी हिरव्या साडीत थोपटेंच्या प्रचाराचा नारळ फोडायला आल्याही होत्या. मात्र ऐनवेळेस शरद पवारांनी राष्ट्रवादीच्या काशीनाथ खुटवाड यांना निवडून आणलं. एका क्षणात अनंतराव थोपटे यांची आमदारकी गेली आणि मुख्यमंत्रीपदही. Cut to sangram thopate. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात मविआचं सरकार स्थापन झालं. नाना पटोले यांनी विधानसभा अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर संग्राम थोपटे यांचं नाव आघाडीवरती असूनही एका रात्रीत माशी शिंकली आणि संग्राम थोपटे मागे पडले. अनेकदा संग्राम थोपटे डिझर्व्ह करूनही त्यांना सतत डावलण्यात आलं. काँग्रेस सोडण्याची वेळ काँग्रेसमुळेच आली असं संग्राम थोपटेंचे हताश उद्गार. आधी वडिलांबाबत काँग्रेसनं केलेलं राजकारण, त्यात शरद पवारांचा असणारा प्रत्यक्ष सहभाग, हुकलेलं मुख्यमंत्रीपद, हे सारं आपल्या डोळ्याने पाहत संग्राम थोपटे लहानाचे मोठे झाले. काँग्रेससाठी तेही झटले, आमदार झाले, मात्र मंत्री झाले नाहीत.
वडिलांवर झालेला आघात आणि त्यानंतर स्वतःवरती झालेले वार झेलत थोपटे कुटुंब काँग्रेसची साथ देत होतं. मात्र 2024ला sharad pawar अनंतरावांच्या भेटीला आल्यावरती सुप्रिया सुळेंना विजयात मदत केल्यावरतीही अजित पवारांची नाराजी आता संग्राम थोपटे यांच्यासाठी भारी पडत असल्याचं पाहायला मिळालं आणि मग त्यानंतर संग्राम थोपटे यांनी काँग्रेसला रामराम करत भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. यांना भाजपला असा फायदा झाला आहे की गेली 35 ते 40 वर्ष भोरचा जो गड त्यांना जिंकता आला नाही तिथे त्यांचा आगामी निवडणुकांमध्ये थेट प्रवेश होणार आहे. संग्राम थोपटे यांना भाजपमध्ये काही पद देण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. sharad pawar यांची धूर्तखेळी अनंतराव थोपटेंचं मुख्यमंत्री पदाचं स्वप्न भंग करून गेली का? संग्राम थोपटे यांना डावलून काँग्रेसनं नेमकं काय साध्य केलं? काँग्रेसच्या हातातला एक एक बालेकिल्ला अशा प्रकारे भाजप किंवा इतर पक्ष गिळंकृत करत आहेत का? भविष्यात महाराष्ट्रात काँग्रेसचं अस्तित्व पाहायला मिळणार आहे का? या सर्व प्रश्नांबद्दल तुमच्या मनात काय आहे हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.